नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय Risingstar parbhani या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त 100 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून घर बसल्या आता आपण दर महिन्याला कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की फक्त 100 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण घर बसल्या दर महिन्याला कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. पण 100 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण घर बसल्या दर महिन्याला कशा पद्धतीनं कमावू शकतो या कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून 1 लाखांचा निव्वळ नफा? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्व कुक्कुटपालक बांधवांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर कुक्कुटपालक बांधवांनो जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांचं आणि कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं, तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना व कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की बाप कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांना मी आपलंच मानणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या चॅनलला इथं एकदा सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हम आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण घर बसल्या दर महिन्याला कमावू शकतात 1 लाखांचा निव्वळ नफा. जर आपल्याला ही 1 लाखांचा निव्वळ नफा दर महिन्याला घर बसल्या कमवायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्या व्हिडिओमुळे तुमचं नशीब बदलणार आहे, ज्या व्हिडिओमुळे तुम्हाला एक नवीन व्यवसाय मिळणार आहे, ज्या व्हिडिओमुळे करिअरचं ऑप्शन निर्माण होणार आहे, मग कशा पद्धतीनं फक्त 100 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण घर बसल्या दर महिन्याला कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. चला या आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया त्या ठिकाणी सविस्तर आणि विस्तृत उत्तर. मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना उत्तर देखील देईल, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की कुणाच्याही अचूक मार्गदर्शनाशिवाय कोणत्याही व्यवसायात सक्सेस मिळत नाही. तुम्ही म्हणाल की कुक्कुटपालनात आजवर सांगणार कुणी नव्हतं, समजावणार कुणी नव्हतं, मग अशा परिस्थितीत आम्ही करावं काय? तर Risingstar parbhaniने एक अनोखी संकल्पना या ठिकाणी आणली. या संकल्पनेचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ज्याच्यामध्ये आजवर सांगणार कुणी नव्हतं, आम्ही आहोत. आजवर समजावणार कुणी नव्हतं, आम्ही आहोत. आजवर शिकवणार कुणी नव्हतं, हो आहे ना मी. याचा अर्थ Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सखोल मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे, ज्याच्यामुळं या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. मग मार्गदर्शन असणार कसं समजून घ्या. दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी स्वतः आपली ऑनलाईन ट्रेनिंग घेणार, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर असणार, मग सेगमेंट नंबर 2 मध्ये वेदर बुलेटिन किंवा पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती परिणाम कसा होणार याबद्दल मार्गदर्शन, आणि सरते शेवटी आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या मनात जे काही प्रश्न उत्पन्न झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी स्वतः देतो. सर्व प्रोग्राम लाईव्ह असतो, थेट असतो, काहीही लिहून घेतल्या जात नाही, काही नाही, म्हणजे प्रश्न आला की उत्तर दिलं जाते. तर या माध्यमातून माझे ऑनलाईन ट्रेनिंग. इतर दिवशी तुम्हाला ज्या काही अडचणी येतील त्याचं सोल्युशन लखन सर देतील. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान कॉलिंग नंबर 8421826262. आमचं टार्गेट काय? तर आमचं एवढंच टार्गेट आहे की चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कुक्कुटपालक बांधवांना अचूक मार्गदर्शन मिळावं आणि त्यांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळावं आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग त्यांना या ठिकाणी व्हावा खुला.
मित्रांनो, आम्ही काय करत असतो की गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च 80% कसा कमी होईल याबद्दल आपली मदत करतो. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं, तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल माहिती. त्याचबरोबर आपली गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले जास्त करून आजारी पडू नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी, गावरान पिल्लं आजारी पडलीच समजा तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता उपाय करायचा की ज्यामुळे आपला फार्मचा मृत्यूदर कमी होईल याबद्दल सखोल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं यांचं जंगली पशु पक्षी प्राण्यांपासून, उन्हापासून, थंडीपासून, वाऱ्यापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून संरक्षण व्हावं म्हणून त्यांना हवा आदर्श व मजबूत शेड. हा शेड कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात कसा उभारायचा की ज्यामुळे आपली आर्थिक बचत होईल, जागेची बचत होईल व तुमच्या असणाऱ्या कोंबड्यांचं शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यापासून आणि वातावरणातील बदलांपासून होईल 100% संरक्षण. सरतेशेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे, कशी या ठिकाणी करायची की ज्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं जाते. मला सांगा, सगळं एवढं सांगितल्यावर शिल्लक काय राहते? काहीच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या मनात आलं असेल की आम्ही सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आता सामील व्हावं. मग कशाची वाट बघत आहात? व्हा ना सामील. कसं व्हायचं माहीत नाही? अरे अरे सांगतो बघा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर काहीच करायचं नाही. 8421826262 या मोबाईल नंबरवरती कॉल करायचा. हा नंबर लखन सरांचा. लखन सर फोन उचलतील. लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 या त्यांच्या क्रमांकावरती तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं तुम्ही केल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस, यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. जर खऱ्या अर्थानं आपल्याला करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती.
आता मुख्य विषयाकडे वळूयात. 100 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीनं दर महिन्याला घर बसल्या कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. 100 गावरान कोंबड्या यांचं अंडे उत्पादन किती? 100 गावरान कोंबड्यांच्या अंडे उत्पादनाचा विचार केला तर सामान्यतः 45% रेशो मिळतो. याचा अर्थ दर महिन्याला आपल्याला 1350 अंडे मिळतात. 1350 अंड्यांपैकी 150 अंडी ही खराब किंवा कमी निघाली असं गृहीत धरून 1200चा संग्रह केला तर या 1200 अंड्यांना आपल्याला टाकायचा आहे आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटर मशीनमध्ये. आता इन्क्युबेटर मशीनमध्ये ही 1200 अंडी टाकली तर तुम्हाला सांगतो हमखास कमीत कमी 1000 पिल्ले मिळायला काय हरकत नाही, पण आपण कमी पकडलेलं बरं, 900च पकडूयात. 900 पिल्लांना आपल्याला या ठिकाणी मोठं करायचंय. मोठं या ठिकाणी करत असताना सगळ्याची सगळी टिकणार नाहीत, परंतु आपलं मार्गदर्शन एवढं अचूक आहे की ज्याच्यामुळं खूप जास्त नुकसान होणार नाही. तरी देखील 100 पिल्ले दगावली असं आपण गृहीत धरू. या हिशोबानं 800 पिल्ले या ठिकाणी शिल्लक राहतील की जी कोंबडे आणि कोंबडे बनतील. तर मग काय करायचंय की हे कोंबडे आणि कोंबडे बनली की 6 महिन्यापर्यंत उत्पन्न होणार नाही, पण तिथून पुढे बघा की 800-800ची बॅच कोंबडी प्लस कोंबड्यांची विकायला मिळाली. अहो मला सांगा, गावरान कोंबडीचं एक लहान पिल्लू घरच्या घरी मोठं करायचं असेल, घरगुती खाद्याचा आमचा फॉर्म्युला वापरला तर 150 रुपयात खाद्य खर्च व लसीकरणाचा खर्च ॲडजस्ट होतो. जास्तीत जास्त 200 पकडूया. आजच्या कंडिशनला गावरान कोंबडीला मिळणारा दर कमीत कमी 400, गावरान कोंबड्याला मिळणारा दर 600 ते 800, पण चला तरी देखील सरासरी 500 रुपये पकडून चालूयात. याच्यामध्ये जर आपण 200 रुपयाचा हा खर्च पकडला तर 500तून 200 वजा केले तर 300 रुपयांचा निव्वळ नफा या ठिकाणी शिल्लक राहतो. आता मला सांगा, या ठिकाणी 300 रुपयाचा जो निव्वळ नफा शिल्लक राहतो, आपण म्हणूयात की कुठं भाव कमी मिळाला, कुठं पिल्ली जास्त दगावली तर आणखी 100 रुपये सोडून द्या, 200 रुपये तर मिळतील. मग 200 रुपयाचा विचार केला तर आपल्याकडे दर महिन्याला तयार होणाऱ्या नगांची संख्या 6 महिन्यानंतर 800 आहे. 800 गुणिले 200 1,60,000 रुपये. मला सांगा, या 1,60,000 रुपयामधून आणखीन वरचे 60,000 सोडले तर कितीही काटछाट केली तर तुम्हाला सांगतो तुम्ही 100% 100 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून या पद्धतीनं दर महिन्याला घर बसल्या कमावू शकतात 1 लाखांचा निव्वळ नफा. मला डायरेक्टली पकडायचं असलं असतं तर मी 800 गुणिले 300 2,40,000 केला असतं आणि 40,000 वजावट केली असती, 2 लाखाचा निव्वळ नफा म्हणला असतं. मला सांगा, 50% नफा कमी पकडून सुद्धा जर 1 लाखांचा निव्वळ नफा आपल्याला या ठिकाणी मिळत असेल, कलेक्टरच्या वरची पगार मिळत असेल तर मला सांगा आणखीन काय पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळं काही एवढं सोपंही नसतंय आणि एवढं अवघडही नसतंय. ज्यांना खऱ्या अर्थानं पोटातून, पाण्यातून, मनातून, ध्यानातून, तळमळीने व्यवसाय करायचा आहे ना, तो व्यक्ती येणाऱ्या अडचणीला त्या ठिकाणी सामोरे जातो.
म्हणजे नाहीतर आपल्या कोंबडीचा पाय लुळा झाला, आलं टेन्शन. आपल्या कोंबडीला सर्दी झाली, आलं टेन्शन. अहो, छोट्या छोट्या संकटांना घाबरायचं नाही आणि या संकटाचा सामना करण्यासाठी आजवर तुमच्यासोबत कोणीच नव्हतं, पण इथून पुढे आम्ही आहोत ना. Risingstar parbhaniचा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम आहे ना, त्यात तुम्ही प्रवेश करू शकता 8421826262 या नंबरवर कॉल करून. याबरोबरच काही जण म्हणतात की सर मग आम्ही इन्क्युबेटर मशीन कुठून घ्यावं, काय घ्यावं? तर या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्हाला डेमो त्या ठिकाणी सुधरून करून द्यायचा असेल तर आपले लखन सर आहेत, त्यांना एक कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी बेस्ट ऑफ लक. संकल्पनांना अभिभूत करण्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. लहरों से डरकर यहाँ पर हमें हारना नहीं है, कोशिश करने वालों की हार नहीं होती. हे असं सगळं आपण ऐकलंय, पण एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते की नशीबसुद्धा कुणाचं साथ देते, तर नशीब हे साहसी व्यक्तीचं त्या ठिकाणी जे आहे ते समर्थन करते, सपोर्ट करते. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवायची की या ठिकाणी घाबरून काय होणार नाही. 100 कोंबड्यांसाठी लागणारा खर्च आहे तोच आहे. मला सांगा, तुम्ही कुणाला उचलले पैसे दिले का? असं काहीच होईना. म्हणून 100 गावरान कोंबड्याचाच फार्म तयार करा, तिथूनच सुरुवात करा आणि मग बघा आमच्या मार्गदर्शनासह हळूहळू हळूहळू पुढे जात राहू. मग कसा तुम्हाला लाख रुपयाचा निव्वळ नफा घर बसल्या दर महिन्याला मिळत नाही याबद्दल सुद्धा आपण प्रश्न उपस्थित करू शकता. तर या पद्धतीनं खऱ्या अर्थानं जर आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हावं लागेल, कारण तुम्हाला अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. अशा परिस्थितीमध्ये Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर आत्ताच्या आत्ता तुम्ही कॉल करा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. जसा लखन सरांना आपण कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. बस एवढं केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. म्हणजे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला. जर खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एक कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती.
याबरोबरच मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर कृपया व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये मोफत सामील केल्या जाईल. यासाठी कसल्याही प्रकारची फीस नाही. तर मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं 100 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण घर बसल्या दर महिन्याला कशा पद्धतीनं कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. हा व्हिडिओ आणि ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमच्या मनात काही समस्या असतील तर कळवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तुम्ही आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मला चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.